नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी प्रशिक्षणाची यादी इथे लागलेली आहे आणि तुम्हाला मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे मे महिन्याच्या शेवटी तुम्हाला प्रशिक्षणासाठी या ठिकाणी पाठवणार आहे. मित्रांनो, तुमचं प्रशिक्षण हे राज्य राखीव police बल म्हणजेच एस आर पी एफ ग्रुपमध्ये चालते. तर त्या ठिकाणी पेत पत्रव्यवहार झाल्यानंतर मित्रांनो तिकडनं रिप्लाय आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. तर प्रशिक्षणासाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट काय काय आहेत तर त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. कारण बऱ्याचशा आपल्या मित्रांना इथे प्रॉब्लेम येत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मेडिकल सर्टिफिकेट आणि police व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट हे किती दिवस चालते. तर बऱ्याचशा उमेदवारांनी या अगोदर हे काढलेले होते, तर त्यांना काही शंका आहे, तर त्याचीच माहिती आपण इथे घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरसुद्धा बघू शकता, मी तुम्हाला इथे एक काही माहिती सांगणार आहे मित्रांनो, तुम्ही ती बघा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर इथे काय सांगितलेलं आहे मित्रांनो की पुरुष उमेदवारांनी प्रशिक्षण केंद्रावर हजर होत असताना खालील नमूद बाबींची पूर्तता करणे व त्याप्रमाणे प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे, याची नोंद घेण्यात यावी. तर कोणकोणते प्रमाणपत्र आहे मित्रांनो जे तुम्हाला सोबत आणायचे आहे, तर नंबर एकमध्ये तुम्ही ते बघू शकता, महामंडळाचे अटी व शर्तीचे आस्थापनाविषयक व प्रशिक्षण कालावधीतील मार्गदर्शक सूचना व त्यासोबत हमीपत्र वेबसाईटवर जोडण्यात आली आहे. तर एक महामंडळाचे हमीपत्र आहे मित्रांनो, ज्याची की तुम्हाला या ठिकाणी प्रिंट काढून जे ज्यावेळेस तुम्ही प्रशिक्षणासाठी हजर व्हाल तेव्हा तुम्हाला ते सोबत घेऊन जायचे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो वैद्यकीय प्रमाणपत्र. उमेदवारांनी शारीरिकदृष्ट्या प्रशिक्षणासाठी सक्षम असल्याबाबत शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन, जिल्हा शासकीय रुग्णालय किंवा सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडील वैद्यकीय प्रमाणपत्र, उमेदवारांची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांना अग्रेषित केलेले पत्र सोबत जोडण्यात आलेले आहे. तर ते पत्रसुद्धा मी तुम्हाला <clears throat> इथे दाखवणार आहे मित्रांनो. ते पत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे आणि तिथं तुमचं ज्या ठिकाणी मेडिकल होईल, ज्या जिल्ह्याचे तुम्ही उमेदवार असाल त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल करायचे आहे. तर तुम्हाला मी ते सहपत्र पण दाखवतो जे की तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. आणि मेडिकल सर्टिफिकेट मित्रांनो हे लेटेस्टच काढा, म्हणजे या महिन्यामध्ये काढून घ्या. जुनं काढलेलं असेल तर ते घेऊ नका मित्रांनो, उगाच या ठिकाणी प्रॉब्लेम नको. आणि नंतर मित्रांनो दोनमध्ये तुम्ही बघू शकता, प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या उमेदवारांनी संबंधित जिल्हा police आयुक्त अधीक्षक यांच्याकडून चरित्र पडताळणी अहवाल प्राप्त करणे आवश्यक आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही P C certificate, police clearance certificate, तर हे सुद्धा तुम्हाला काढायचं आहे मित्रांनो. हे जर तुम्ही एक दोन महिन्यापूर्वी बी काढलेलं असेल तर हे चालून जाईल मित्रांनो, कारण police व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट ही सहा महिन्यापर्यंत व्हॅलिड असतं मित्रांनो.
आणि जर का मित्रांनो या ठिकाणी तुम्ही police व्हेरिफिकेशन सर्टिफिकेटसाठी अर्ज केला असेल व काही कारणास्तव तुमचं सर्टिफिकेट या ठिकाणी जनरेट झालेलं नसेल मित्रांनो, तर तिची जी ॲप्लिकेशन फॉर्म असतो मित्रांनो, अर्ज केल्याची पोचपावती जी असते मित्रांनो, हे बघा, चरित्र पडताळणीसाठी अर्ज केल्याची पावती प्रशिक्षण केंद्रावर सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसलं तर तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म असतो मित्रांनो तो सुद्धा घेऊन गेले तरी त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे चालते मित्रांनो. आणि मित्रांनो या ठिकाणी अजून तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे तर तुम्ही इथे बघू शकता. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही, यामध्ये जे महत्त्वाचे डॉक्युमेंट मित्रांनो ते तुम्हाला इथे सांगणार आहे. तर यामध्ये तुम्हाला प्रशिक्षणासाठी हजर होताना परिक्रमांक एक एक ते एक पॉईंट तीनमध्ये नमूद केलेली महामंडळाचे अटी व शर्ती, म्हणजे मित्रांनो अटी व शर्तीचं जे काही सूचना आहे त्याची एक त्याची पण झेरॉक्स तुम्हाला इथे घेऊन जायची आहे. परत वैद्यकीय police चरित्र पडताळणी प्रमाणपत्र व त्यांच्या सत्यप्रती, म्हणजे मित्रांनो मेडिकल सर्टिफिकेट आणि police व्हेरिफिकेशन सर्टिफिकेटचे जे ओरिजिनल आहे मित्रांनो ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे व त्यांच्या सत्यप्रती. नंतर मित्रांनो पॅन कार्ड, आधार कार्ड प्रत्येकी एक एक झेरॉक्स. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही झेरॉक्स जास्त ठेवलं तरी चालेल, दोन तीन झेरॉक्स ठेवून घ्या. आणि स्वतःचे पासपोर्ट साईजचे एक फोटो सांगितला मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही चार पाच फोटो घेऊन जा तर ते लागतात. आणि अजून काही महत्त्वाच्या सूचना आहे ज्या की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला फक्त आता कागदपत्रे कोणकोणती आहे ते इथे मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मान्य शल्यचिकित्सक सर्जन, जिल्हा शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र, विठ्ठल सायन्ना रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल, मुख्य पोस्ट ऑफिसजवळ, टेंभी नाका, ठाणे. तर मित्रांनो आता हे ठाणे ठाणे जिल्ह्यांच्या उमेदवारांसाठी एक सहपत्र या ठिकाणी जोडलेलं आहे, जे की महामंडळाने तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी तयार करून दि तयार करून दिलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला याची एक कॉपी काढून तुम्हाला वैद्यकीय तपासणीसाठी त्या रुग्णालयामध्ये जायचं आहे व त्यांना ही प्रत त्या ठिकाणी दाखवायची मित्रांनो, कारण ते तुम्हाला विचारतील कशासाठी लागतं आहे, तर त्यांना हे दा हे दाखवल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं मेडिकल होऊन जाईल मित्रांनो. तर ते अगोदरचं तुम्हाला दाखवलं ते ठाण्याचं आहे मित्रांनो, आणि इकडचं इथं बघू शकता तर हे सोलापूरचं आहे मित्रांनो. तर असे बऱ्याच जिल्ह्यांचे या ठिकाणी बघू शकता. परत तुम्ही खाली इथे सांगली जिल्ह्याचं पण आहे मित्रांनो. परत या ठिकाणी सातारा, परत या ठिकाणी यवतमाळच्या उमेदवारांसाठी यवतमाळचं जे हॉस्पिटल त्यांनी दिलेलं आहे. तर प्रत्येक जिल्ह्यांचे या ठिकाणी दिलेलं आहे. तुमचा जिल्हा कोणता असेल त्यातली तुम्ही कॉपी इथे काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर मेडिकल करून घ्यायचं आहे. खाली बघू शकता कोल्हापूरचं सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो ह्या सर्व तुम्हाला कॉपी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला सर्व इथे पी डी एफ स्वरूपात मिळून जाईल, त्यात तुम्ही ॲड होऊ शकता व तिथून डाउनलोड करू शकता. आणि police क्लिअरन्स सर्टिफिकेटसाठी तुम्हाला ही कॉपी या ठिकाणी घ्यायची आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रति माननीय police अधीक्षक आयुक्त, या ठिकाणी तुमचं काय जिल्हा किंवा शहर असेल ते टाकायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं नाव वगैरे टाकायचं आहे मित्रांनो. आणि हा फॉर्मॅट तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही police व्हेरिफिकेशनसाठी आपले अप्लाय कराल त्या ठिकाणी हा पण त्या ठिकाणी जोडायचा आहे. तरी तुम्हाला माहिती समजली असेल मित्रांनो. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा व या सर्व पी डी एफ स्वरूपात कॉपी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये भेटेल. तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक मी दिलेली आहे, त्यात तुम्ही ॲड होऊ शकता. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.